नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ईट येथील तालुका भूम, जिल्हा धाराशिव येथील भोसले आणि
रेवण.
रेवण गोयकर तसेच
बाबराव.
चव्हाण यांच्या शेतीमध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी यांनी नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला आहे. या पिकाचं नाव आहे हे बघा, चिया शेती. तर मेक्सिकोमधील जे चियाचं फार्मिंग केलं जातं त्याचा इथं नवीन प्रयोग करण्याचा प्रयत्न केला यांनी. प्रथमच पीक आणलेलं आहे आणि त्यानंतर यांनी लागवड केली. जास्त काही मार्गदर्शनाची यांच्याकडे माहिती नव्हती, परंतु पहिलाच प्रयोग आहे. तर आपण त्यांच्याकडून थोडी माहिती घेऊ की कशा पद्धतीने यांनी बियाची उपलब्धता केली. तर आपण बिया कुठून आणले याच्या संदर्भात काही माहिती सांगा.
सिंदखेड राजा.
सिंदखेड राजा.
ठीक आहे. आणि पेरणी कशी केली ह्याच्या बरं?
ते 18 इंचच्या 18 इंच पेरणीने
कांद्या चिपणी.
बरं, त्याच्यासोबत कोणते कोणते खते टाकली?
सारा भोंगा पेरणी. खातं नाही, काय नाही.
काही नाही.
काय
बरं, मग आता पेरणी केल्याच्या नंतर किती दिवस झाले प्लॉटला?
शेणखतच.
हे 25 ऑक्टोबरला पेरणी केलेली आहे.
2 महिने झाले, दोन.
25 ऑक्टोबर आणि आज 27 डिसेंबर आहे.
हा. हा, 2
हम्म.
तर जवळपास 2 महिने पूर्ण झालेत.
महिने. 2 महिने प्लॉटला झाले.
आणि किती दिवसाच्या नंतर हार्वेस्टिंग होतं या पिकाचं?
3 महिन्याच्या नंतर.
3 महिन्याच्या नंतर, म्हणजे अजून 1 महिना शिल्लक राहिलेला आहे.
हम्म.
तोपर्यंतच डोक्याच्या वरी पीक केले आणि आश्चर्यजनक इकडे इथच्या शिवारामध्ये सक्सेसफुल प्रयोग ठरलेला आहे. तर काय सांगाल, किती उत्पन्न निघण्याची आपली अपेक्षा आहे?
अंदाजे एकरी 8 टन निघेल. ते 8 क्विंटल.
8 टन, 8 क्विंटल.
हां.
ठीक आहे. आणि सरासरी याचा भाव कसा राहतो?
आपल्या ईटमध्येच 10,000 रुपये क्विंटल घेतात त्या.
10,000 रुपये क्विंटल, म्हणजे 8 क्विंटल 80,000
क्विंटल. 80,000.
हम्म.
रुपये प्रति एकर उत्पन्नाची आपली अपेक्षा आहे.
आपल्या गावातच गावातच अर्थ घेतात.
गावातले भाव जास्त असतो.
त्याचा भाव बाहेरगावी गेल्याच्या नंतर जास्त ठरतो.
बाहेरगावी गेले की जास्त भाव आहे.
बरं बरं. मग आता बाहेरचे जे काही इतर शेतकरी ते तुमच्याकडे मार्गदर्शनाची अपेक्षा ठेवतील शक्यतो, किंवा मग त्यांना काही माहिती सांगाल का तुम्ही, किंवा मग बी त्यांना कुठून आणण्याची माहिती द्याल, किंवा आपण उत्पादन केलेलं जे काही चिया आहे त्याचे बी म्हणून वापर करता येतोय का?
हो.
हां.
हम्म.
हा हा.
ठीक आहे. मग वेळ त्यांनी जर पुढे चालून लावण्याचा प्रयत्न केला किंवा पेरणीचा प्रयत्न केला तर तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी त्यांना राहील का?
हो हो.
हो हो.
एक वेळेस तुमचं नाव सांगा,
प्रदीप रवींद्र भोसले, राहणार ईट.
आपला संपर्क क्रमांक सांगा,
7498567272.
आपलं नाव.
Revan Goykar, 7972987810.
ठीक आहे. आपलं नाव,
बाबू चव्हाण.
नंबर.
9112743175.
आपल्याला कशी संकल्पना सुचली ही नेमकी, कोणत्या माध्यमातून ही आपल्याला बियाण्याची माहिती मिळाली?
आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ बघितले होते ह्याचे, या पिकाविषयी.
बरं
2022मध्ये बघितलं होतं, पण गेल्या वर्षी बी न भेटल्यामुळं आम्ही पेरलो नाही. मग यंदा बी अवेलेबल झालं म्हणून पेरलं.
तिघा चौघ जणांनी मिळून पेरलं आहे आम्ही
गटाच्या अंतर्गत केले.
हा, गटाच्या 5-6 जण आहेत आणि गटाअंतर्गत केले.
गटाच्या अंतर्गत. ह्याची पेरणी ऑक्टोबरमध्येच व्हावं लागते.
अच्छा अच्छा.
हा,
मग आता काय नियोजन आहे की विक्रीसाठी तुम्ही कसा अप्रोच देणार आहेत, कुठं भेट देणार वगैरे काही?
सध्या व्यापाऱ्याचे नंबर आहेत आमच्याकडे, त्यांना कॉन्टॅक्ट करून विकाय करायचे.
बरं बरं, ठीक आहे. याच्यावर फवारणीचा ह्याचं कसं शेड्यूल राहतं, काय माहिती मिळेल का?
काय नाही, फवारणी बिवारणी
फवारणी काय
फवारणी नाही, काय नाही, काय नाही,
काय नाही.
नाही, काय नाही.
खत नाही, काय नाही, फवारणी नाही, काय
हां हां.
3 ते 4 पाणी लागते ह्या पिकाला
नाही.
बरं, पाण्याचं कसं नियोजन ह्याला?
हातपाटाने.
हातपटाने.
हातपाटाने.
हा, साऱ्या पद्धतीत पेरलेले, त्यामुळे पाणी द्यायचं टेन्शन नाही.
बरं. हां, याच्यावर काय सकिंग पेस्ट, मावा, तुडतुडे, फुलकिडे किंवा मग
काय नाही, काय नाही, काय नाही. ह्याचं सेंट येते, ह्या पानाचा सेंट येते सगळा.
तुळशीच्या वर्गातील हे पीक आहे.
हा, सेंट येते ह्याचा. ह्याला मंजुळा येतात, एका झाडाला 15-15, 20-20 मंजुळा येतात.
ह्याची हार्वेस्टिंग कशी मग आपल्या तुरीच्या शेंगासारखं कट करून घ्यायचं?
नाही नाही,
हां
हार्वेस्टर बी करते
कापून काढायचं.
हां हां.
आणि कापून बी काढलं तरी मशीन करते.
आपले गहू काढायचं हार्वेस्टिंग त्यांनी सुद्धा होते.
अच्छा.
हा, पण त्याचे जे आपल्याकडे चाळणे अवेलेबल नाहीत हार्वेस्टरवाल्याकडे, तर
हार्वेस्टरनं पण होतं,
हं, हं.
आपल्याला हातानेच काढायचे एवढे वर्ष.
हाताने काढायचं.
हा,
आणि त्याच्यानंतर ह्याची मळणी यंत्र
मळणी यंत्र आपलं ट्रॅक्टरचे जे आहे मळणी यंत्र.
आपल्या भागामध्ये अवेलेबल आहेत.
हा हा हो आहे.
त्यामुळे नियंत्रण पण जमतं.
हा,
ठीक आहे, ठीक. का आता राजमाचा जसा विषय असतो की का 6 महिने राहिल्याच्या नंतर किंवा काही वेळेस उशीर झाल्याच्या नंतर कलर बदलतो आणि त्याचा भाव कमी केला जातो, तसा याचा काही विषय आहे का?
नाही नाही, ह्याला कलर नाही काय नाही,
तसं काही विषय नाही हा.
हां.
हाय हेच.
कलर बदलत नाही, काय नाही त्याच्यामुळं.
किती दिवस ठेवा, काय टेन्शन.
धन्यवाद आपण दिलेली माहितीबद्दल. हे बघा, खूप उत्कृष्टरित्या ईटच्या शिवारामध्ये हे पिकाची वाढ झालेली आहे. जवळपास डोक्यांच्या उंची एवढं म्हणजे 6 फुटाच्या उंचीपर्यंत हे पिकाची वाढ झालेली आहे.
6 फुटापर्यंत
आणि आपण पाहू शकता इतक्या मोठ्या प्रमाणात त्याच्या मंजुळा वाढलेल्या आहेत, जेणेकरून यांची अपेक्षा 8 क्विंटल प्रति टनाची आहे, पर 8 क्विंटल प्रति एकरची अपेक्षा आहे आणि त्याच्याही पुढे जाण्याची शक्यता आहे.
क्विंटल.
आणि सरासरी भाव ह्याला 10,000 रुपये भेटते, तर जवळपास 80,000 रुपये प्रति एकरामध्ये याचं उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना नवीन प्रयोग कसा वाटला आम्हाला सांगा. धन्यवाद.